नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा एक जाहिरात घेऊन आलेलो आहे. मोठी अशी जाहिरात आहे. जाहिरात कशा संदर्भात आहे? वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड नागपूर यांची भरती नुकतीच ही जाहिरात त्यामार्फत प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये पद असणारे डिप्लोमा, पदवीधर, व्यापार आणि फ्रेशर यांच्यासाठीचं पद अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी, बरोबर, आणि जागा असणारे तब्बल 1213. नोकरीचं ठिकाण महाराष्ट्र राज्य आणि अर्ज करण्याची तारीख असणारे शेवटची 30 नोव्हेंबर 2025. नक्कीच ही पूर्णतः जाहिरात तुमच्यासाठी खूप उपयुक्त अशी असणार आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. दुसरी गोष्ट, व्हिडिओ शेअर करायचा आहे अशा विद्यार्थी मित्र तुमच्या नातलगांपर्यंत, जेणेकरून या संपूर्ण भरती प्रक्रियेमध्ये त्यांनी जर ती अर्हता धारण केली असेल तर 100% त्यांना सुद्धा लाभ होईल, फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर ही बॅच अत्यंत उपयुक्त अशी आहे, ज्यामध्ये तुमचं परिपूर्ण असं मार्गदर्शन केलं जाईल. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी ही बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि उपयुक्त असणारी महाराष्ट्रातील सर्वोत्तम अशी टीप. बाकी सर्व बॅचची वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध करून दिली. मग करायचंय काय? दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे, संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच तुम्हाला ही बॅच खूप उपयुक्त ठरणार आहे, फायदेशीर ठरणार आहे, यातील मात्र शंका नाही. चला जाहिरातीवरती चर्चा करूयात. काय जाहिरात आहे त्याच्यामधल्या सगळ्या बारकावे आपण पाहून घेऊयात. वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड नागपूर भरती 2025. पदाचं नाव आहे डिप्लोमा, पदवीधर, व्यापार आणि फ्रेशर अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी. एकूण रिक्त पद आहेत 1213. नोकरीचं ठिकाण आहे महाराष्ट्र. वेतन आणि मानधन कमीत कमी 8,200 पासून सुरुवात होणार आहे 12,300 पर्यंत. वयोमर्यादा आहे 18 ते 36 वर्ष. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने. अर्ज प्रक्रिया सुरू कधी होणार आहे तोपर्यंत संपूर्ण डॉक्युमेंट तुमचं तयार ठेवायचे आहेत. 17 नोव्हेंबर 2025 ला प्रत्यक्षात अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल आणि शेवटची तारीख असणारी अर्जाची 30 नोव्हेंबर 2025 इतकी. यामध्ये तुम्हाला जी काही वेबसाईट आहे बघा, यामध्ये wcl Nagpur Western Coalfield Limited Nagpur, यामध्ये साधारणतः 1213 वॅकन्सीज आहेत. कोणती कोणती पद आहेत ते सांगितलं. वेबसाईट नोट डाऊन करून घ्या, याच्यावरती तुम्हाला संपूर्ण ही जाहिरात PDF स्वरूपात मिळेल. आणि दुसरी गोष्ट, प्रत्यक्ष ज्यावेळेस अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल त्यावेळेस वेबसाईट खूप महत्त्वाची ठरेल. ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र आणि शेवटची तारीख 30 नोव्हेंबर. आता यामध्ये मी तुम्हाला अगोदरच सांगितलं एज्युकेशन क्वालिफिकेशन प्रत्येकासाठी काय काय आहे.
ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी degree in mining engineering, technician apprentice diploma in mining and mining surveying engineering. आणि शेवटचं जे ट्रेड अप्रेंटिस आहे त्यासाठी नॉमिनल असं तुम्हाला अर्हता असणारे 10वी pass, 12वी pass, must be possessing of 1 or 2 years national or state trade certificate in relevant trade ही अर्हता अपेक्षित आहे. सॅलरी तुम्हाला सांगितली आहे. ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी 12,300, टेक्निशियन अप्रेंटिससाठी 10,900 आणि ट्रेड अप्रेंटिससाठी 8,200 पासून 11,040 पर्यंत. एज लिमिटेड सांगितलं आहे 18 ते 26 इयर्स 1/8/2025 पर्यंत. बाकी जी काही रिलॅक्सेशन आहे ते का तुम्हाला दिलं जाईल. बाकी तुम्हाला सगळ्या जाहिरातीतल्या डिटेल कळालेत. आता प्रत्यक्ष जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती जाहिरात पाहून घेऊयात, त्याचं स्वरूप लक्षात येईल कशा पद्धतीने ही जाहिरात पब्लिश केलेली आहे वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड यांनी. बघा, यामध्ये सगळ्या वेबसाईट मी तुम्हाला अगोदरच सांगितलेल्या आहेत. प्रत्यक्षात अर्ज करायला तुम्हाला ज्यावेळेस उपयुक्त ठरणार आहे ती वेबसाईट 10/11/2025 ची असणारी ही ॲडव्हर्टाईज, यामधल्या पदं सांगितली आहेत. यामध्ये जी काही तुम्हाला क्वालिफिकेशन लागणार आहे ते पण सांगितले, स्टायपेंड किती मिळणार आहे ते पण सांगितलं आहे अगोदरच. पुढं त्याच्यामध्ये असणारी विविध पदे, फिटर असू द्यात, इलेक्ट्रिशियन असू द्यात, वेल्डर असू द्यात, वायरमेन, सर्व्हियर, मेकॅनिक, डिझेल, ड्रॉटमन असेल, सिव्हिल मशिनिस्ट आहे, टर्नर आहे, पंप ऑपरेटर कम मेकॅनिक आहे, स्टेनो आहे, सिक्युरिटी गार्ड आहे, अशी विविध पद आहेत त्याच्यामध्ये. त्यामध्ये जागा कोणत्या कोणत्या किती आहेत ते पण दिलेलं आहे. ग्रॅज्युएट इन मायनिंग इंजिनिअरिंग 101 पद आहेत आणि त्यांचं डिस्ट्रीब्युशन कास्टनी आहे दिलेलं आहे. Diploma in mining and mine surveying engineering याच्यामध्ये 215 पद आहेत, त्याच्यामध्ये कास्ट वाईज त्याचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. पुढे आणखीन ज्या काही राहिलेल्या जागा आहेत त्यांचं सुद्धा डिस्ट्रीब्युशन आपल्याला पाहायला मिळते. मोठी अशी जाहिरात आहे, प्रत्येक पदांच्या असणाऱ्या संख्या सुद्धा तुम्हाला दिसतायत. ओके, मग तुम्हाला काय करायचं आहे, अगोदर वेबसाईट जी नमूद केलेली आहे त्याच्यावरती जाऊन आता सगळ्या जाहिरातीमध्ये सगळ्या पदांचं डिटेल्स दिले गेलेले, तुम्हाला करायचंय काय, त्या दिलेल्या वेबसाईटवरती जायचंय. सर्वप्रथम ती PDF download करून घ्यायची, PDF संपूर्ण वाचायची. ज्या ज्या तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही क्वालिफाईड केलं असेल त्याच्यासाठी आवश्यक कोणती तुम्हाला कोणत्या पदावरती तुम्ही अर्ज करू शकता ते अगोदर तुम्ही पाहून घ्या, कारण 17 तारखेला प्रत्यक्षात अर्ज प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. सगळी इन्फॉर्मेशन रीड केल्यानंतर तुम्हाला जी काही अर्ज करण्यासाठी जी आवश्यक माहिती आहे ती सगळी समजून येईल, म्हणजे प्रत्यक्षात 17 तारखेपासून तुम्हाला अर्ज करायला सोपं जाईल. चला, माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर प्रतिक्रिया द्या. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ शेअर जरूर करा, जेणेकरून अनेक विद्यार्थी मित्र या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होतील. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच काही अपडेट जाहिराती घेऊन. तुर्तास good bye and take care.